अर्थातच माझं बालपण खूप साधं गेलं, कारण मुळात आईवडिलांनी मला हे जाणवूनच दिलं नाही की मी कुठल्या तरी सेलिब्रिटीच्या घरात जन्माला आली आहे किंवा माझे वडील कोणीतरी मोठे आहेत. खूप साधं सिंपल आयुष्य मी जगली आहे. शाळेमध्ये सुद्धा मला कधीच म्हणजे मुलांकडनं किंवा टीचरकडनंच हे जाणवायचं की अरे, निळू फुल्यांची मुलगी आहे, पण आई वडिलांनी हे कधी हे करू दिलं नाही. माझ्या शिक्षणावर त्याचा कधी परिणाम झाला नाही किंवा बाबाच्या शूटिंगमुळे किंवा आईच्या सगळ्या व्यवसाय, म्हणजे माझी आई आकाशवाणीवर अनाऊन्सर होती, त्याच्यामुळे तीही नोकरी करायची, बाबाही शूटवर असायचा, पण त्याच्यामुळे माझं बालपण डिस्टर्ब झालं नाही. आणि ह्याचं सगळ्याचं क्रेडिट मी माझ्या आईबाबांना देते, कारण अशा घरामध्ये, म्हणजे जिथे आपण म्हणू की कलाकाराचं घर आहे, तिथे मुलांचे कधी कधी हाल होणं, त्यांना आई वडील दिसायलाही दुर्मिळ होणं असं होऊ शकतं. तर हे माझ्या बाबतीत घडलं नाही.